भाऊ, ही प्रेस कॉन्फर ही जी गाव बैठक आहे ही बेकायदेशीर आहे असं एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगण्यात आलं होतं, नक्की काय?
तर खरं तर मी मागाशी माझ्या ह्याच्यात सांगितलेलं आहे, मुक्ताबाई देवस्थान काळोबा देवस्थान हे ट्रस्ट आहे, त्याला स्वतःची घटना आहे, त्याला स्वतःचे नियम आहेत. तर त्या नियमाप्रमाणे मिटिंग जर लावायची असेल तर त्याची जे सभासद आहेत त्यांना पंधरा दिवस सूचना द्यायला पाहिजे. तर मागच्या वेळी त्यांनी जी मिटिंग घेतली त्याची कुठली पूर्वसूचना न देता त्यांनी फक्त एक बोर्ड लावला, त्याच्यामध्ये कुठेही मुक्ताबाई काळोबा देवस्थानचा उल्लेख नव्हता. त्याच्यामध्ये गावच्या विविध समित्या नेमायच्यात अशा पद्धतीने ती बातमी लिहिली असल्यामुळे लोकांना संभ्रमात पडले, ही मिटिंग नक्की देवस्थानची आहे का कुणाची आहे. त्यामुळे त्या मिटिंगला काही बरीचशी लोकं आली नाही. आणि हे ती मिटिंग मी तर म्हणतो ती मिटिंगसुद्धा बेकायदेशीरच आहे. आज आम्ही जी मिटिंग लावली आहे ही आम्ही मुक्ताबाई काळोबा देवस्थानच्या विषयासंदर्भात आम्ही जरी आम्हाला अधिकार नसले तरी आमची मिटिंग कायदेशीर आहे असं मी म्हणू शकत नाही, कारण आम्ही या ठिकाणी अध्यक्ष नाही आहे. परंतु आम्हीही त्या मिटिंगला हे उत्तर देण्यासाठी त्याच्यामध्ये आम्ही त्यांनाही बोलवलं होतं, समस्त ग्रामस्थांना बोलवलं होतं, आम्ही त्या विषयावर चर्चा करण्यासाठी बोलवलं होतं.
सुजित भाऊ, मागे एक गाव बैठक झाली आठ तारखेला, त्या तारखे ते म्हणतात ती गाव बैठक जी होती तुम्ही सगळे मंडळी त्या ग्रा गाव बैठकीला सुद्धा का उपस्थित राहत नाही? सेपरेट गाव बैठकी का घेतल्या जातात गावामध्ये?
ते ग्रामपंचायतीची ग्रामपंचायत
नाही नाही गाव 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 बैठक ही वेगवेगळ्या कारणासाठी घेतली जाते, पण गाव बैठक घेत असताना तुम्ही कुठल्या कारणाने गाव बैठक घेता, तर ती गाव बैठक घेताना त्यांनी जे त्याची कारणं दिलं होती त्याच्यावर काय केलं होतं, गावच्या विविध समित्या नेमायच्या, त्याच्यामध्ये ज्याला काही ज्या व्यक्तींना यायचं होतं ती व्यक्ती आली होती, त्याच्यामध्ये मुक्ताबाई काळोबाचा देवस्थानचा कुठेही उल्लेख नव्हता, त्यामुळे त्यामुळे आम्ही आलो नाही. ज्यांना काही यायचं ती लोकं आली.
नाही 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 सुधीर भाऊ, आपली तीस तारखेला इथं मिटिंग झाली. आपली त्या किती तारखेला झाली? तीस तारखेला.
तीस तारखेला
तीस तारखेला मिटिंग आमची इथं झाली. विषय असा झाला की गुरुवार दिनांक किती?
तीस आठ
नाही नाही आपलं सात तारखे, गुरुवार दिनांक सात तारखेला फक्त रस्त्याचा विषय, सुबनच्या त्या त्या पलीकडच्या बाजून जो रस्ता, रस्त्याच्या विषयासाठी गुरुवारी मिटिंग लावायचं ठरलं. तिथं विषय झाला, बाकी विषय झाला, रस्त्याची मिटिंग लावायची ठरलं. मिटिंगच्या मुहूर्त गुरुवारी मिटिंग लावली नाही, ते म्हणले मिटिंग कॅन्सल झाली गुरुवारी मिटिंग. आणि त्यांनी शुक्रवारी मिटिंग लावली. शुक्रवारी मिटिंग लावलं तर त्याच्यात देवस्थानचं कुठलाही मुक्ताई देवस्थानचा त्या बोर्डावर कुठलाही उल्लेख नव्हता, फक्त ग्राम बैठक. आणि ग्राम बैठक घेताना पहिले विषय सगळे ग्रामपंचायतीचे होते, त्याच्यामुळे विषय ग्रामपंचायतीची मिटिंग अशी सगळ्यांना सर्व समाजाला वाटलं की ही गाव देवस्थानची मिटिंग नाही, ही ग्रामपंचायती मिटिंग आहे, म्हणून कुणीही हजर राहिलं नाही आणि कोणालाही सांगितलं नाही त्यांनी.
त्याच्यामध्ये देवस्थानची नाही मिटिंग.
आणि ट्रस्टीला सुद्धा कोणाला सांगितलं नाही का बुवा ही मिटिंग आपली ठरलेली आहे, त्या मिटिंगमध्ये तुम्ही सगळ्यांनी या. ट्रस्टीला कोणाला सांगितलं तर त्यांनी सांगावा,
संचालक संचालकांना माहीत नाहीये.
नाही नाही म्हणजेच ती देवस्थानची मिटिंग लावू शकत.
त्याच्यामुळे ते देवस्थानची मिटिंग नाहीच आहे ना मुळात.
संचालक मंडळ संचालक मंडळ त्या दिवशी बरखास्त.
संचालक तुम्ही किती वर्षापासून आहे?
अरे नाही रे, तशी कोण
सुजित भाऊ, संचालक तुम्ही किती वर्षापासून आहे?
हा
किती वर्षापासून संचालक आहे तुम्ही समाज मंदिरावर?
आता मागच्या साधारण एक पाच वर्ष होत आले.
मग पाच वर्ष तुम्हाला पाच वर्षातल्या मिटिंगचं काही काम माहित नाही.
कुठल्या रेग्युलर रेग्युलर मिटिंगचा विषय वेगळा आहे.
नाही, तुम्ही जे मागाशी म्हटले, मागाशी जे तुम्ही म्हटले मंदिरामध्ये का बुवा अनिकेत खैरे, अनिकेत पाटीलनी आमच्यावर सुद्धा केस दाखल केलेली आहे. हा विषय दीड वर्षापूर्वीचा तुम्ही म्हटले सहा महिन्यापूर्वीचा आहे.
हा विषय समोर आला दोन हजार एकवीसला. मध्यंतरी कोरोना कोरोनाचा काळ असल्यामुळे दोन वर्ष मिटिंग झाल्या नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतर या अनिकेत पाटीलने जो गुन्हा दाखल केला, हे आमची संमतीपत्र घेतलं गेलं. जेव्हा आपण चेंज रिपोर्ट पाठवतो त्याला संमतीपत्र लागतं. मागची जी बॉडी गेली, नंतर आमची नवीन बॉडीमध्ये आमची संमतीपत्र घेतली गेली आणि त्याला धर्मादायकडे जात असताना जे मंदिराचे कारभार बघत होते त्यांनी या गोष्टी आमच्या कानावर कुठल्या घातलेल्या नाही. दोन दोन वर्ष कोरोनाचा काळ गेल्यानंतर काही गोष्टी उघड झाल्या. त्यांनी गुन्हा दाखल केल्यानंतर आम्हाला कळलं. तोपर्यंत आम्हाला वाटलं आम्ही संचालक आहे, त्याच्यामध्ये कुणी खोट्या सह्या केल्यात, काय केल्यात, त्याचा आमचा कुणाशी काही संबंध नाही आहे. त्यामुळं आम्हाला तिथं नक्की संचालक आहोत, आम्ही इथं मिटिंगला यायचो, प्रोसिडिंगला आमच्या सह्या आहेत, परंतु वर काय कारभार झाला, आमच्या कुठं स्व खोट्या सह्यांचा वापर झाला, काय झाले, हे त्यांनी दाखल केल्यानंतर आम्हाला कळलं. जेव्हा पोलीस स्टेशनला बोलवलं गेलं तेव्हा आम्हाला कळलं, तोपर्यंत आम्हाला काहीच माहीत नाही.
एकनाथ शेठ, तुम्ही अध्यक्ष म्हणून राहिलेले आहात, हे खोट्या सह्यांचं प्रकरण नेमकं काय?
खोट्या सह्यांचं प्रकरण म्हणजे विकास तोडकरी आणि आपलं पाटे काय ना राजू पाटे ह्या दोघांनी बॉडी परस्पर बॉडी बनवून आणली. कोण पुण्यावर खोट्या सह्या कुणी केल्या ते आम्हाला माहिती नाही, पण सगळ्या आमच्या सगळ्या सर्वांच्या खोट्या सह्या त्यांनी केल्या.
कोणी खोट्या सह्या कोणी केल्या होत्या आणि कोणाच्या केल्या होत्या?
म्हणजे तक्रार आम्ही नाही, काय
तुम्ही तक्रार दाखल केलेली?
आम्ही कशाला
आलं आम्ही म्हणलो गावात हे वाद व्हायला नको मोठा, म्हणलो आम्ही गपचीप राहिलो त्याच्यामुळं.
त्याच्यानंतर राजीनामे राजीनामे दिले. त्याच्यानंतर आपण
हां
खोट्या सह्या करणं हा फार मोठा गुन्हा आहे, त्याचा गैरवापर होऊ शकतो इतर ठिकाणी, असं तुम्हाला वाटत नाही?
होऊ शकतो ना, पण आमचे त्यांनी सह्या केल्या आता आणि म्हणलो एवढी दुफळी होईल सगळी गावाची.
आमच्यावर गुन्हा आमच्यावर गुन्हा दाखल होतो
हा
मग तुम्हाला माहिती आहे का जितके ते गुन्हेगार आहेत ना तितके तुम्हीच गुन्हेगार आहेत. तुम्ही सुद्धा गुन्हेगार आहे, कारण तुम्ही सुद्धा दोषी ना.
ना आमच्या परस्पर जर कोण हा आता आता गुन्हा दाखल झाला, त्याच्यानंतर असं ठरलं आम्ही राजीनामे दिलेत ना, मी मगाशी सांगितलं
सहन करताय तुम्ही, सहन का करता तुम्ही? मग जर समजा एखाद्याने जर खोटी केली, तुम्ही सहन का करता?
राजीनामे राजीनामे दिले
ना, आम्ही राजीनामे पण दिलेत, त्याचा वापर केलाय नाही केला ते पण माहित नाही आम्हाला. तेव्हा असं ठरलं हे सगळं जर प्रकरण अंगाशी येत असेल तर आपण सगळ्यांनी राजीनामे देऊ. आम्ही मागे राजीनामे देऊन टाकलेले सगळ्यांनी.
तुम्ही राजीनामे दिलेले आहेत, त्यामुळं आता त्यांचा अधिकार आहे कोणाला सह्यांचा अधिकार द्यायचा, मग तुम्ही त्याच्यावर आक्षेप का घेताय आता?
तो राजीनामा दिल्यानंतर तो
त्यांचे पण आहे ना,
त्यांच्या सह्या आहेत ना राजीनामे
सगळ्यांचे राजीनामे झालेले आहेत, राजी राजीनामे सगळ्यांचे झाले,
त्यांचे पण राजीनामा आहे.
त्यांचे पण
त्यांच्याकडे जमा आहे, त्याचा वापर त्यांनी केलाय नाही केलाय आम्हाला माहीत नाही.
कोऱ्या कागदावर घेतल्या सह्या.
तोपर्यंत तोपर्यंत कारभार हे संचालक मंडळ पाहिलं असं ठरलंय, ते कारभार चालू आहे. हे मंदिर याचं समाज मंदिराचं काम थांबवता येत नाही, हे काम तर अजून अध्यक्ष उपाध्यक्ष या पद्धतीने चालेल. पण ते कोऱ्या काय दोन नाही घेतल्या,
कोऱ्या कागदावर तुमच्या सह्या कोणी घेतल्या?
आज मीटिंग आहे.
राजीनामे
नाही नाही मीटिंग झाली होती इथं सगळे.
राजीनामे देऊन दिलेले, देऊन दिलेले आपण
हा राजीनामे लिहिलेले नव्हते.
फक्त
काय झालं, विषय असा झाला की ज्या वेळेला हे खोट्या सह्या करून बॉडी तयार केली गेली हे ज्या वेळेला निदर्शनास आलं त्यावेळेला सगळ्यांची या ठिकाणी मिटिंग झाली.
हां,
अनिकेत पाटेंनी ज्या वेळेला गुन्हा दाखल केला त्यावेळेला सगळ्यांच्या ध्यानात आलं की बाबा या ठिकाणी झालेली जी काही का चुकीची जी काही दाखल झालेली विषय होते त्यामध्ये सगळ्यांचा त्याच्यामध्ये सहभाग असल्या कारणानं या ठिकाणी विषय झाला की बा या अशा प्रकारे चालत असलेल्या गोष्टींसाठी तुम्ही सगळ्यांनी राजीनामे द्यावे. मी स्वतः मांडलेला विषय आणि त्याच्यामुळे सगळ्यांचे राजीनामे त्या ठिकाणी आपण घेतलेले आहेत,
काही लोक राजीनामे देत नव्हते म्हणून सरसकट सगळ्यांचे
सगळ्यांनी म्हणजे
सगळ्यांनी राजीनामे.
राजीनामे घेतले आम्ही.
सगळं राजीनामे
आणि आणि आता आम्हाला शंका अशी आहे की मागच्या वेळेला खोट्या सह्यांची झालं, आता या वेळेला खऱ्या सह्या एक वेगळ्या कारणासाठी त्या ठिकाणी आपण दिलेल्या आहेत, त्याचा वापर त्या ठिकाणी जर झाला तर पुन्हा एकदा तीच प्रवृत्ती आणि तीच वृत्ती त्या ठिकाणी जर झाली तर मग अडचणीत येऊ शकतो व्यवस्था.
आपली नेमकी आता मागणी काय आहे आणि मग असं जर झालं तर पुढची आपली पावलं काय?
असं होऊ नये याच्यासाठीच आपण गाव मिटिंग आणि तातडीने गाव मिटिंग घेऊन त्याच्यासाठी झालेला मग असा जो काही ठराव आहे, मग अशी आपण चर्चा करताना जो ठराव झाला आहे त्या ठरावामध्ये आपण ते कॅन्सल केले, दादांनी ते डिक्लेअर केले, त्याला सगळ्यांनी मान्यता पण दिलेली आहे.
डीके आत्ताची देवस्थानची बॉडी आहे, तुमच्यापैकी किती जण त्या बॉडीवर आहेत
कोणत्या देवस्थानच्या
देवस्थानची बॉडी सांगतो
आत्ता सध्या? हां,
आमच्यापैकी तीन जण आहेत, त्या तीन जण आहेत.
चार अच्छा, देवस्थान देव
आत्ता सध्या
देवस्थानची बॉडी अशोक देवराम पाटे आहे, मी आहे आणि मुरलीधर फुलसुंदर आहे.
देवस्थान मुरलीधर.
आत्ता जे अध्यक्ष म्हणून काम करतात तुमच्या सर्वानुमते त्यांना अध्यक्ष म्हणून निवडण्यात आलंय?
नाही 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 मी सांगतो काय स्टोरी झाली.
असं कधीच झालेलं नाही.
पूर्वी पंचवार्षिक यांनी बॉडी द्यायच्या अगोदर मी अध्यक्ष होतो देवस्थानचा आणि डी के सचिव होता, उपाध्यक्ष आणि दुसरं कोण सचिव होतं, विकास तोडकरी सचिव आणि मुरली
उपाध्यक्ष
नाही, विकास नव्हताच त्या
फुलसुंदर
विकास तोडकरी
बॉडी.
नाही ना, हा दयानंद
सचिव आहे, दयानंद पाटील सचिव होते.
हा,
पाटील सचिव, विकास तोडकरी नंतर त्यांनी नाव घातलं आणखी कोण होतं, मुरली फुलसुंदर, अशी पाच नावं होती.
नाही, ती खोट्या बॉडी नुसतं.
आणि नंतर जे काय केलं आणि त्यांनी कशी बॉडी केली, कोण अध्यक्ष, कोण उपाध्यक्ष, कोण सचिव हे आम्हाला माहिती सुद्धा नव्हतं. हे नंतर ज्यावेळेस हे प्रकरण झालं, हे कोर्टात पोलीस स्टेशनला गेलो त्याच्यावर आम्हाला कळलं. आणि मला आता कुणीतरी टाकलं का बुवा हे अशी बॉडी आहे, आम्हाला माहिती सुद्धा नाही की समाज मंदिराच्या बॉडीत कोणाला कोणाला घेतलं होतं. देवस्थानची समजा आम्हाला माहीत झालं की पाच लोक आपण आहेत, पण समाज मंदिराची कोणाला कोणाला घेतलं ते आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं.
मग पाटील साहेब प्रश्न पुन्हा पुन्हा तिथंच येतो का तुम्ही संचालक असून तुम्हाला माहित नाही, हे चाललं की हे गावाबद्दल चाललं
नाही नाही देवस्थान नाही, देवस्थान नाही, समाज मंदिराची
जरा ऐका,
अहो हे नंतर उघड झालं ना, जेव्हा गुन्हा गुन्हा दाखल झाल्यावर नंतर उघड
नंतर उघड झालं ना.
नंतर उघड झालं, गुन्हे पण दाखल
झालं ना.
नाही
बोलले, हे जे झालं, हे जुने संचालक हे यांना कोणालाही माहीत नाही.
हा. हम्म.
परस्पर कोणी का असं ठराव करतील ठराव करतील तर देवस्थान आमच्या मालकीचं आहे म्हणून म्हणतील, त्याला काढतोय.
आठ महिन्यांनी आम्हाला माहिती झालं.
भाऊ, एक प्रश्न असा आहे, तुम्ही जे म्हणता की राजीनामे दिले तुम्ही सगळ्यांनी, तर ते मासिक मीटिंग मध्ये दिले का तुम्ही?
हो हो
हा हा मासिक.
त्याचं प्रोसिडिंग तुम्ही करून घेतलं का त्यावेळेस?
ते काय झालं, तो जो प्रश्न निर्माण झाला होता, अनिकेत पाटीलनी गुन्हा दाखल केला होता, बरोबर?
नाही, तो विषय वेगळा आहे.
त्याच्या त्याच्या त्या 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 अनुषंगाने काय झालं, त्याच्यानंतर काय झालं, काही नवीन संचालक घेतले गेले त्याच्यामध्ये.
तुम्ही ज्यावेळेस राजीनामा देता ना, हा
संजय पप्पू चोरडे असतील, धर्मेंद्र गुंजाळ असतील, आर्य पातारचा भाऊ मो मोबीन आकार असेल, दीपक डेरे असतील, काही नवीन संचालक घेतले गेले, आम्हाला माहीत नाही.
नारोडकर नारोडकर.
हे परस्पर यांनी जे काही तिथं केलं, नवीन संचालक घेतले, नंतर ते अनिकेतने केलं, सगळं उघड आलं. नंतर उघड झाल्यानंतर मग ही लोक, काही लोक त्रास, त्यांना त्रास व्हायला लागला. पोलीस स्टेशनवरून फोन आले, चौकशा झाल्या, बोलवलं गेलं. त्याच्यानंतर हे प्रकरण कुठेतरी शांत करायचं म्हणून मग एक काय म्हणते, आपण सगळ्यांनी राजीनामे देऊन टाकू. त्याच्यामध्ये नवीन जे घेतले त्यांचे पण राजीनामे जमा आहेत ना.
नाही, पण ते प्रोसिडिंग तुमचे घेतलेत का ते रेकॉर्डला आहेत का?
हे कुठं रेकॉर्डला असतील का आता बघायला लागतील आता.
रेकॉर्डला आहेत का?
हे
तुम्ही जरी राजीनामे दिले तरी प्रोसिडिंग जर मान्य झाल्याशिवाय राजीनामे होतच नाही ना ते.
राजी राजीनामे फक्त आमच्याकडनं लिहून घेतले, त्याचा वापर केलाय नाही केलाय अजून माहीत
त्याचा वापर
तुम्ही तुम्ही ते मागून घ्या ना की प्रोसिडिंगला आहेत का?
नाही, कारण ते ते
कारण धर्मादायाच्या नियमानुसार काय होतं, नियमानुसार तुम्ही जर राजीनामे दिले दिसते तरी ते अध्यक्षांनी सबमिट करून ते प्रोसिडिंग घेतलं पाहिजे ना.
त्याच्यानंतर त्याच्या त्याच्यानंतर काय झालं, प्रकरण थोडं शांत झालं. त्याच्यानंतर परत काय झालं पुढं काय माहीतच नाही.
नाही, मग ते प्रोसिडिंग मागून घ्या ना तुम्ही.
असं नाही ते प्रोसिडिंग असेल ना.
एप्रिल महिन्यात मुदत संपते ना आता.
पूर्वी पूर्वी पूर्वीपासून असं आहे, या यात्रा कमिटीची जी मीटिंग असते याला सगळेच असतात, याला अध्यक्ष एक नसतो.
याची पण मुदत एप्रिल महिन्यात संपली.
बरोबर.
मला ऐंशी नव्वद वर्षापासून माहिती आहे, नारायण शेठ फुलसुंदर कॅशियर होते, अध्यक्ष असं कोणीच नव्हतं. त्याच्यामध्ये बबन कोकणे, धोंडू शेठ भुजबळ, धर्माजी खैरे,
आपला जिजा मास्तर, जिजा मास्तर.
हां जिजा मास्तर, असे चार पाच लोक होते, पण त्याचे अध्यक्ष म्हणून कोणीच नव्हतं. ते चार पाचशे जण मिळून काम करायचे.
दादा बरोबर आहे, ऐका ना, ते तुमचा काय होतं आता धर्मादाय तुम्ही ट्रस्ट करणार आहे, हे ट्रस्ट आहे तुमचा आता.
पूर्वीपासून अध्यक्ष नाहीच.
आता हे लिगली त्याला तुम्ही राजीनामे दिले म्हणून लगेच तुमचा कारभार संपतो असं नाही ना. त्याला प्रोसिडिंग हे धर्मादायची परवानगी लागते की त्याला सबमिट करावं लागतं, की यांनी राजीनामे दिले, याची माहिती घ्या ना तुम्ही पहिली.
ते मंजूर व्हायला पाहिजे. हा,
नाही नाही, एप्रिल एप्रिल पर्यंत आहेच ना ते.
त्याच्यात बोला ना कोणतरी एकाने.
हे म्हणता यांनी राजीनामे दिलेत ना.
नाही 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 पण कागदोपत्री आज एप्रिल पर्यंत त्यांचं हे आहेच ना.
जे दोन जे दोन हजार सोळा साली तुम्ही घेतलं, जे दोन हजार सोळा साली
चौथ्या महिन्या चोवीसच्या चौथ्या महिन्यापर्यंत हेच येतात.
ते म्हणतात ते म्हणतात बरखास्त केली ना आम्ही.
झालं ना, दोन हजार सोळा साली जसं तुम्ही गोव्याचा राजीनामा घेतला त्याच पद्धतीने तुम्ही
आता प्रश्न काय आहे, तुम्ही दिले का?
दोघं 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 बोलतात, ऐकू येत नाही. दोघं दोघं दोघं
चर्चा करू नका, प्रश्न विचारा फक्त.
सुजित भाऊ, सुजित भाऊ एक मिनिट. सुजित भाऊ, मंदिरामध्ये आता जे राजकारण चालू आहे याला narayangaon ग्रामपंचायत जी निवडणूक झाली त्याची पार्श्वभूमी आहे.
नक्- नक्कीच थोडासा असा वास येतोय, कारण तीस तारखेला आमची मिटिंग झाली. तीस तारखेला, तीस नोव्हेंबरला ग्रामपंचायतचा निकाल लागला सहा तारखेला. त्यानंतर तीनच आठवड्याने ही मिटिंग लागली देवस्थानची, जी रेग्युलर मिटिंग असते. त्याच्यामध्ये तर असा कुठला विषय नव्हता. त्याच्यामध्ये फक्त एकच विषय निघाला होता का पुढच्या आठवड्यामध्ये आपण मिटिंग घेऊ, तो रस्ता करायचा. मिटिंग म्हणजे कुठली संचालक मंडळाची. कॅलेंडर पण पाहिलं गेलं, गुरुवारी मिटिंग ठरवलं ठेवू असं, पुढच्या गुरुवारी असं ठरलं. त्याच्यामध्ये आपण ते रस्त्याचा प्रश्न घेऊ असं ठरलं आणि त्या संदर्भात आपण एक गाव बैठक लावू असं ठरलं होतं. तर त्यांनी ते गाव बैठक लावली, पण त्याला मुक्ताबाई काळोबा देवस्थानचा कुठे उल्लेख नाही. मी तेच सांगतो परत परत, तुम्ही पाहिलं असेल किंवा त्याचे मेसेज असेल, मी तुम्हाला पाहिजे असेल तर त्यांच्याकडे मिळतील, माझ्याकडे पण मिळेल. ते मेसेज व्हायरल केले, त्याच्यामध्ये सुद्धा असं केलं, narayangaonच्या विविध विकास कामासाठी विविध समित्या नेमण्याची नियुक्त करणे, याच्यामध्ये मुक्ताबाई काळोबा देवस्थानचा कुठेही उल्लेख नव्हता. त्यामुळं आम्हाला बऱ्याच जणांना वाटलं की हा ग्रामपंचायतचा विषय असेल, मग तिकडे देवस्थानचा विषय नसल्यामुळे बरीचशी लोकं आली नाही.
एकनाथ शेठ आत्ता जे अध्यक्ष आहेत, मग हे स्वयंघोषित अध्यक्ष आहेत का?
नाही, नाही,
स्वयंघोषित
उपाध्यक्ष ना.
ते मला अधिकार दिले. आता हा प्रॉब्लेम आला होता, यांनी यांच्या खोट्या सह्यांनी बॉडी केल्यामुळं यांचा हात अडकला होता, सगळ्यात पहिली गोष्ट. म्हणून आता कुठेतरी सगळ्यांना सावरून घ्यायच्या ते म्हणले सध्या तुम्ही बघा, आणि हे असंच चाललंय मग त्याच्यामुळे.
परंतु आता ते जरी अध्यक्ष असले तरी सया सह्या मात्र सगळ्या देवस्थानचे तुम्हीच करून व्यवहार पाहताय.
सह्या मी माझी, अशोक पाटेंची.
आता कारभार तुम्हीच पाहताय?
हा, मीच बघतो सगळं देणं घेणं बिणं.
म्हणजे मग यांच्या हातात काय बरं, मग यांच्या हातात काय बरं, हे मिटिंग बोलू शकतात ना मग.
हा? मीच करतो मी आज करीत नाही, पंधरा वर्ष
हे जर अध्यक्ष आता कारभार मग ही मिटिंग मग बेकायदेशीर कशी होऊ शकते मग?
मग तुम्ही कायदेशीर का नाही मिटिंग बोलली? मग तुम्ही काय काय केली मग? तुम्ही जर म्हणताय ना, आता बघा नारायण दोन बाजू आहे, त्यांनी कायदेशीर नाही केलं, मग तुमच्याकडे अधिकार असेल तुम्ही मग कायदेशीर करा.
कसं काय कायदेशीर म्हणजे काय?
ठरवायचं.
ग्रामसभा बोलवायची ती
नाही, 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 आम्ही अहो, आम्ही आम्ही बोर्ड लावतानाच मुक्ताबाई काळोबा देव एकच विषयाची मिटिंग लावली होती. आम्ही
बोर्ड लावून कायदेशीर घटनेनुसार होतं का?
नाही, नाही.
तुमची बेकायदेशीर ना. जर समजा यांना अधिकार असेल,
तुम्ही पत्रकार परिषद बाहेर घेता का चर्चा करता? नक्की तुमचा विषय काय तो सांगा पहिला तो विषय सांगा.
काय, काय, काय? एक प्रश्न आमचा असा आहे, तुम्ही जर म्हणता ना त्यांनी घटनेनुसार केलं नाही, तुमच्याकडे अधिकार
विषय घटनेचा नाही, विषय कशाचा नाही,
हो, मी तुम्हाला त्याचं उत्तर देतो. एक मिनिट ऐका.
तुम्ही काय म्हणताय एक टायमाला?
हो, अतुल साहेब.
घटनेनुसार चाललंय.
तुम्हाला एक काम करा, एक काम करा, तुम्ही
हो पत्रकार साहेब, एक मिनिट ऐकून घ्या.
तुम्ही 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 देवस्थानचे कोण आता तुमच्या तुमच्या म्हणण्यानुसार कोण अध्यक्ष उपाध्यक्ष, तुम्हाला काय वाटतंय त्यांना जाऊन सगळे प्रश्न सगळे प्रश्न विचारा,
अहो एक मिनिट, एक मिनिट,
नाही, अहो, आम्ही तेच म्हणतोय ना, तुम्ही म्हणताय घटनेनुसार चाललं पाहिजे, मग तुम्ही थोडं घटनेनुसार राहिले मग त्याला पण लिगल बेसिल ना.
सभासद यादी मागवा, घटना मागवा, सगळं मागवा, सगळं तुम्हाला मिळेल. इथं
आम्ही तेच म्हणतो ना.
एक मिनिट, मी तुम्हाला त्याचं उत्तर देतो ना.
हा.
हे आपलं धर्मादाय मंदिराचं आहे, ही गावची ट्रस्ट आहे, याला सभासद संख्या किंवा इतर घटना वगैरे ही काही अजून याला हे नाही.
घटना
एक नियमावली याला जास्त नसती. याला नियमावली धर्मादाय ट्रस्ट आयुक्ताची जी असती का संपूर्ण गावानी या मंदिराला ज्यांची जथे जथे म्हणून आपण पूर्वीपासून काम पाहतोय, त्या जथ्यांनी सगळ्यांनी एकत्र यायचं, त्यांनी त्यांचे प्रतिनिधी नेमायची, ज्या ज्या जथ्यांचे वेगवेगळे जे आहेत ते, आणि ते प्रतिनिधी आपले इथं द्यायचे आणि त्यानुसार त्याच्या मिटिंगा, विषय, कामकाज हे पाहलं जातं. याला अधिकृत बेकायदेशीर आणि यांचे बेकायदेशीर आहे, त्यांची कायदेशीर आहे, याला कुठलाही हा अधिकार आणि आधार नाही. कुणी उठल उद्या गावातला कुणी येईल म्हणून ही मिटिंग बेकायदेशीर झाली, हे तुम्हाला मान्य आहे का कुणाला? हे कुणालाही मान्य नाही.
नाही नाही.
कुणी एखादा क्ष व्यक्ती येईल सही करील, मी माझ्या सहीने इथं बॉडी नेमतो, हे असं नाही. ही गावात ज्या वेळेस यात्रेच्या नंतर दुसऱ्या दिवशी मिटिंग होती, त्या मिटिंगमध्ये संपूर्ण जते इथं उपस्थित असतात, त्यात हिशोब होतो, यात्रेचा हिशोब होतो, पुढल्या वर्षीचे जे काय ठरले यात्रेचे असेल त्याचं नियोजन थोडंफार होतं, आणि समाज मंदिर ट्रस्टचं जे काय कामकाज असेल त्याचा सगळा हिशोब काव घेऊन दर पंचवार्षिक नंतर दर पंचवार्षिक नंतर जे ज्येष्ठ व्यक्ती वगैरे असतात ते ठरवतात बॉडी कोणती असेल आणि त्यानुसार ते कामकाज चालतं.
गावाचा रिपोर्ट दिला जातो.
पण मध्यंतरी सगळं नारायणगावचं वातावरण सगळ्याच्या बाबतीत दूषित झालं, राजकारणाच्या बाबतीत दूषित झालं, समाजकारणाच्या बाबतीत दूषित झालं, सगळी दुही झाली आणि त्याच्यात एकमेकावर कुरघोडी करायच्या कारणानं कोण बॉडी बदलते कोण काय करते, तर त्यानुसार ते सगळं हे सगळं <clears throat> हे बदली झालं. यांना आता हे जे इथं विद्यमान आहे यांना विद्यमानच म्हणावं लागत. एकनाथ शेठ असतील, सुजित भाऊ असतील, डी के असतील किंवा अशोक शेठ असतील, हे विद्यमान आता संचालक आहेत, सगळ्यांचे अधिकार त्यांच्याकडे आहेत. त्याच्यामुळं त्यांनी आज जी मिटिंग बोलवलेली ती सुद्धा कायदेशीरच आहे, तुम्ही तिला बेकायदेशीर म्हणू शकत नाही.
ते दोन्ही मिटिंगला
अहो दादा, मीटिंग.
आशिष भाऊ.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.